आणि ब्रेकनंतरची बातमी ती म्हणजे सोमवारी मुंबई महापालिका कर्मचाऱ्यांचा दिवाळी bonus जाहीर होणार आहे. मुंबई महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या दिवाळी bonus संदर्भात कामगार संघटनांचे प्रतिनिधी आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यात वर्षा निवासस्थानी बैठक संपन्न झाली आणि ही बैठक सकारात्मक झाल्याची माहिती समोर येते. त्यामुळे सोमवारी मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर बोनसचा निर्णय जाहीर करतील. कामगार संघटनांनी वीस हजार रुपये बोनसची मागणी केली होती. दरम्यान मागील वर्षी कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये सानुग्रह bonus देण्यात आला होता. त्यामुळे सोमवारी या bonus विषयीचा निर्णय जो आहे तो मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर या जाहीर करणार आहेत. वीस हजार रुपये बोनसची कर्मचाऱ्यांनी मागणी केलेली आहे. मागील वर्षी या कर्मचाऱ्यांना पंधरा हजार रुपये bonus मिळाला होता. मुंबई मनपाच्या कर्मचाऱ्यांना सध्या bonus नेमका काय मिळणार, किती मिळणार या संदर्भात सोमवारी घोषणा होणार आहे.